बात निकली तो दूर तक जाएगी असं म्हणत अमोल कोल्हेंनी अजित पवारांना सूचक इशारा दिलाय. अजित पवारांनी काल अमोल कोल्हेंना चॅलेंज दिल्यानंतर आज कोल्हेंनी थेट शरद पवारांची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी अजित पवारांवर निशाणा साधला. दुसरीकडे अजित पवार आज अमोल कोल्हेंच्याच मतदारसंघात पाहणी दौऱ्यासाठी दाखल झाले. शिरूरबाबत काल जे बोललो ते फायनल असं म्हणत अजित पवारांनी पुन्हा एकदा कोल्हेंना इशारा दिलाय.
कालच्या चॅलेंजचा आजच्या दौऱ्याचा काढ म्हणजे अर्थार्थी काही संबंध नाही आहे. माझा हा कार्यक्रम मी अधिवेशनाच्या काळातच चेतननी आग्रह केलेला होता. मी त्याला म्हणलं होतं की अधिवेशन संपल्यानंतर आपण त्याची पाहणी करू. त्यांची प्रतिक्रिया त्यांना लखलाप. मी काल सांगितलेलं आहे ते माझं फायनल.
बात निकली है तो दूर तक जाएगी आणि त्यामुळे ती बात निकली है तो दूर तक जाएगी, तर ती मला अजूनही मी या संदर्भामध्ये त्यांच्या अ, ज्येष्ठतेचा, त्यांच्या नेतृत्वाचा, या सगळ्याचा मी शंभर टक्के अ, कायमच आदर करत आलेलो आणि त्यामुळे त्याविषयी मला भाष्य करणं उचित वाटत नाही.